नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सर्व? नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहे. तर हायस्पीड आणि ओव्हरलॉक मशीन घेऊन आपल्याला बरेच दिवस झाले. तुमच्या बऱ्याच खूप साऱ्या कमेंट रिक्वेस्ट येत होत्या की शिलाई मशीन तुम्ही कितीला घेतल्या, कसं काम करतात, ओव्हरलॉकची मशीन चांगली चालते का नाही, किंवा दोन्ही मशीनची मिळून तुम्हाला काय कॉस्ट पडली, याबद्दल एक डिटेल व्हिडिओ बनवा. तर चला, आज खास तुमच्यासाठी मी तो व्हिडिओ घेऊन आलेले आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि कसा वाटला ते मला नक्की कमेंटद्वारे कळवा. जर तुम्ही शिलाई काम करत असाल किंवा शिवणकाम करण्याची तुम्हाला आवड जरी असली तरीसुद्धा हा व्हिडिओ तुम्हाला खरंच खूप हेल्पफुल होईल. तुम्हाला खूप सारे जे काही महत्त्वाच्या टिप्स आहे शिलाई मशीन घेताना काय करावं, कशा मशीन घ्याव्यात याबद्दल डिटेल मी आज सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. सर्वात आधी ज्यावेळेस तुम्ही शिलाई मशीन घ्यायला जाल त्यावेळेस त्याच्याबद्दलचं नॉलेज असणं तुम्हाला खूप गरजेचं आहे. आता मी सोशल मीडियावरती काम करते म्हणून म्हटलं चला एक जनरल मी एक व्हिडिओ बनवला होता ज्यामध्ये सांगितलं होतं की मला नवीन हायस्पीड शिलाई मशीन घ्यायची आहे, तर मी नेमकी कोणती घेऊ, तर मला तुम्ही सजेस्ट करा. म्हणजे 100 ते 200 कमेंट्स आपल्या त्या व्हिडिओवरती आले. खूप सारे जे काही ब्रँड मला अगदी माझ्या कानावरती सुद्धा पडलेले नव्हते असे ब्रँडचे नाव मला माहीत झाले. या व्यतिरिक्त जर तुम्ही उषाचं ब्रँड घेत असाल तर S2, S3 असे मॉडेल असतात. या व्यतिरिक्त जर तुम्ही नोवेलचं घेत असाल तर त्या 3, 2, NL म्हणजे बरेच असे खूप सारे ब्रँड्स आहेत ज्यामध्ये की फक्त उषा तुम्ही घेताय त्यामध्ये मग उषाचंच मॉडेल लगेच तुम्हाला भेटेल असं होत नाही. त्यामध्ये पण बऱ्याच व्हरायटी असतात. नोवेल मशीनचं, नोवेल ब्रँडचं घेत आहे तर त्यासुद्धा बऱ्याच व्हरायटी मॉडेल नंबर असतात. त्यानुसार तुम्हाला जी कोणती घ्यायची त्याबद्दल तुम्ही सर्चिंग करा चालू करा. आता सर्वात महत्त्वाचा मीडिया म्हणजे आपलं यूट्यूब, ज्यावरती की तुम्ही सर्च करू शकता की हायस्पीड मशीन म्हणजे कोणती चांगली आहे किंवा कोणती कशा प्रकारे वर्क करते, ॲडिशनल फीचर्स कशामध्ये जास्त आहे याबद्दल तुम्ही डिटेल माहिती घेऊ शकता. तर मी काय केलं होतं, एक रँडम रील्स बनवली होती आणि ती शेअर केली होती. त्यामध्ये बऱ्याच मला कमेंट आल्या. त्यामधील ज्या काही मशीनबद्दल सर्वात जास्त कमेंट्स असतील त्या मी सॉर्ट आउट केला. त्यामध्ये जॅक, नोवेल आणि उषा या तीन मशीन मी सिलेक्ट केल्या होत्या. जॅकबद्दल तर मला काहीच आयडिया नव्हती, कारण की माझे रिलेटिव्स असतील, माझे जवळचे असतील असं कोणी जॅकची वापरली असं मला माहीत नाही, जे की खूप जास्त ट्रेंडिंगमध्ये आहे जर तुम्ही घेण्याचा विचार करत असाल तर. या व्यतिरिक्त उषा S2 हे मॉडेल बऱ्याच माझ्या मैत्रिणी वापरतात आणि आमच्या घरातले वापरतात, त्यामुळे ते एक मॉडेल चांगलं होतं. आणि या व्यतिरिक्त आपलं जुनं जे काही मॉडेल आहे, जे की मी नेहमी जेव्हापासून मी शिवणकाम केलं आहे तेव्हापासून जे काही ट्रस्टेड माझं शिलाई मशीन म्हणू शकता तुम्ही, ते नोवेलवरती जरा जास्त पडतं. आता जसं जसं तुम्ही पुढे जाईल तशी भेसळयुक्त म्हणा किंवा व्यवस्थित मशीन वर्क करत नाही, ह्या सर्व गोष्टी बाजूला ठेवूयात. पण एखाद्या ब्रँडवरती जर तुम्ही स्टक असाल तर ती घ्यायला काही वाटत नाही. मग मी काय केलं, ते जे काही तीन मी सिलेक्ट केले होते त्यामध्ये नोवेल घ्यायचं ठरवलं. ज्यावेळेस आम्ही अक्षय तृतीयेनिमित्त शॉपमध्ये मशीन घेण्यासाठी गेलो त्यावेळेस म्हणजे दोन शॉप आहेत तिथे मोठे वाघोलीमध्ये, जिथे की आम्ही सर्चिंग करायला सुरुवात केलं. एक आत्ता नवीनच रिसेंट चालू झाले आणि एक खूप जुनं आहे जिथे एक्सपिरियन्स वगैरे त्यांना चांगला आहे, जिथे आम्ही शिलाई मशीन रिपेअर वगैरे करण्यासाठी जातो. तर अक्षय तृतीयेनिमित्त आम्ही तिथे गेलो त्यावेळेस जर अशी चौकशी वगैरे केलं की नेमकं कशी घेऊयात किंवा कोणत्या ब्रँडची घेऊयात, त्यांचे पण काही सजेशन घेतले.
आणि मग काय केलं, एक शॉर्ट लिस्ट केली ज्याच्यामध्ये की त्यांनी सांगितलं की ह्या ब्रँडची तुम्ही घ्या. त्यावेळेस मग आम्हाला काही असं माहीत नव्हतं. ज्यावेळेस आम्ही दुसऱ्या शॉपमध्ये गेलो त्यावेळेस फक्त एकच कंपनी ते आम्हाला सारखे सजेस्ट करायचे की ह्या ह्या कंपनीची तुम्ही घ्या. मग नंतर आमच्या लक्षात आलं की जे कोणी होलसेलर आहेत, रिटेलर आहेत, ते काय करतात, एखाद्या कंपनीचं जे काही ब्रँड असेल त्यांच्यासोबत डीलरशिप करतात आणि त्यानंतर त्या कंपनीच्या जास्त मशीन ज्या आहेत त्या त्यांच्या शॉपमध्ये सेल करण्यासाठी ठेवतात. आता थोडक्यात जिथून मी घेतली ते मार्वल कंपनीचं करतात. मार्वल कंपनीच्या मशीनसुद्धा तुम्हाला माहीत असेल किंवा तुम्ही सर्च करून सुद्धा पाहू शकतात. तर ते काय करतात, मार्वल कंपनीचे घ्या असे बरेच आपल्याला फोर्स करतात. त्याच्यामध्ये काय ॲडिशनल फीचर्स आहेत किंवा त्याचा जो काही पार्ट आहे तो किती लांबीला जास्त आहे, त्याचं स्पीड कसं ऑपरेट होतं किंवा जी काही सर्व्हिसिंग प्रोसेस असेल ती तुम्हाला आम्ही 1 वर्ष फ्री देऊ, 1.5 वर्ष फ्री देऊ किंवा घरी होम सर्व्हिस देऊ, असं बरंच काय काय ते आपल्याला पटवून सांगतात. त्यानंतर आधीच्या ज्या शॉपमध्ये आम्ही गेलो होतो ते उषाचं करत होते. तर त्यांनी उषा मशीन घेण्यासाठी अतोनात प्रयत्न केले की तुम्ही उषाचं घ्या, हे घ्या, हे ब्रँडमध्ये चांगलं आहे किंवा आम्ही तुम्हाला 2 वर्ष घरी सर्व्हिस देऊ किंवा जर तुमच्या मशीनमध्ये काही फॉल्ट झाला तर घरी येऊन तुम्हाला सर्व्हिस प्रोव्हाइड केली जाईल, असं बरंच त्यांनी काय काय सांगितलं. तर 2 शॉपमध्ये गेल्यानंतर मी यांना म्हटलं की असं असं होतं आहे, बहुतेक यांच्याकडे तरी त्याची फ्रँचायसीस असेल, त्यामुळे ते आपल्याला ती मशीन घेण्यासाठी फोर्स करतायत. मग असं दोनदा जाऊन आम्ही पाठीमागे आलो. त्यानंतर मी तर डिसाईड केलं होतं की जे काही मी शिवणकामामधून पैसे कमवले त्यामधूनच शिलाई मशीन घ्यायची, असं पण काहीसं टार्गेट होतं. अक्षय तृतीयेनिमित्त गेल्यावरती तर तो प्लॅन काही सक्सेसफुल झाला नाही. त्यानंतर मग बरंच असं लांबणीवर टाकलं आणि मग मी जो काही व्हिडिओ शेअर केला होता इंस्टाग्रामला त्यावरती सतत रोज कमेंट्स यायचे, म्हणजे अजूनसुद्धा कमेंट्स येतात, अजूनसुद्धा व्हिडिओ तो व्हायरलमध्येच आहे. आणि त्यावरती ना मग जसं मी हे रीड करेल ना डिस्क्रिप्शन, तसं मला विचारायचं की ताई तुम्ही मशीन घेतली का, व्हिडिओ शेअर करा, ताई तुम्ही मशीन घेतली का, त्यावरती एखादा डिटेल व्हिडिओ बनवा. मग म्हटलं चला आता मशीन घेणं गरजेचंच आहे. ज्यावेळेस तुम्ही शिलाई काम करताना आणि तुम्हाला घरातून जर एवढं काम नसेल किंवा थोडकं घरातलं करताय, 1-2 ब्लाऊज शिवताय, त्यावेळेस तुम्ही हाफ सेटल फुल सेटल जे काही मशीन येतात ब्लॅक कलरचं त्यावरती सुद्धा काम करू शकता. हायस्पीडची अशी काही सहसा गरज लागत नाही. जी काही फुल सेटल मशीन आहे ती चांगली वर्क करते. मी आत्तापर्यंत त्याच मशीनवरती काम करत होते. पण जर तुमच्याकडे शिवणकामाचा लोड जास्त असेल तर हायस्पीड मशीन असणं गरजेचं आहे. ज्यावेळेस मी माझ्या मैत्रिणींकडे हायस्पीड मशीन पाहायची ना त्यावेळेस मला असं वाटायचं की थोडं तरी चालून पाहूयात की कसं वर्क करते, कशी चालते असं. किंवा मी यूट्यूबवरती जे काही शॉर्ट व्हिडिओ असेल त्यामध्ये त्या मशीनचा आवाज ऐकते की खरंच नॉइझी नाही आहे, जास्त कमी आवाज होतोय किंवा किती स्पीडने पळत आहे. तर असं माझ्या डोक्यामध्ये एक चालू होतं. मग मी घेण्याचा विचार केला. ज्यावेळेस आम्ही घ्यायला गेलो तर पहिल्या शॉपमध्ये जी काही उषा ची मशीन आहे, उषा S2 model होतं त्याच्यामध्ये, तर ती त्यांनी आम्हाला 24,500ला सांगितली. आता प्रत्येक एरिया वाईजसुद्धा शिलाईची मशीनचे जे काही रेट आहेत ते कमी आहेत. प्रत्येक एरियामध्ये जे काही डीलर आहेत ते सुद्धा वेगवेगळ्या कंपनीचे ठेवतात. जर तुम्ही पिंपरी चिंचवड, पिंपळे सौदागर त्या बाजूला गेले ना तर त्या बाजूला गिरीची मशीन जास्त चालते, गिरी कंपनीची. या व्यतिरिक्त जर तुम्ही वाघोलीमध्ये असाल तर इथे ना उषा आणि मार्वलचा आता जास्त चाललं, उषाचंच थोडक्यात जास्त आहे मग वाघोलीमध्ये.
या व्यतिरिक्त जर तुम्ही प्रॉपर सिटीमध्ये गेले तर तिकडं ब्रदर्स सिंगर जास्त चालतात. तर असं काहीसं एरिया वाईज आहे आणि प्रत्येकाकडे जे काही चार्जेस आहेत ते सुद्धा वेगवेगळे आहेत. त्यानंतर मग विचार केला की कमी रेटमध्ये पाहिजे म्हणून मग सिटीमध्ये चौकशी केली तर फक्त 500 रुपयाचा फरक पडत होता. आणि त्यानंतर जर शिलाईमध्ये काही शिलाई मशीनमध्ये जर काही प्रॉब्लेम आला तर ते लोक 48 तासामध्ये येतील, म्हणजे 2 दिवस लागतील असं त्यांनी सांगितलं होतं. मग आम्ही विचार केला जर सिटीमधून शिलाई मशीन घेतली आणि इमर्जन्सीमध्ये जर माझं काम स्टार्ट झालं, जसं आता सगळे फेस्टिवल चालू झाले त्यामुळे शिवणकामाचा लोड खूप जास्त आहे, तर म्हटलं ते येतील 2 दिवसानंतर आणि एकदा मशीनवरती बसायची सवय लागली की मग ह्या साध्या मशीनवरती काही काम करावं असं वाटायचं नाही, असा मी विचार केला. आणि त्यानंतर म्हटलं की चला जे काही आपलं वाघोलीमध्ये जवळ शॉप आहे तिथूनच घेऊयात. गेल्यानंतर मग त्यांना आम्ही जे काही फर्स्ट शॉपमध्ये गेलो तर त्यांनी 24,500ला सांगितली आणि त्यानंतर जे काही ओव्हरलॉक होती ती ते नोवेल कंपनीची त्यांच्याकडे नव्हती. तर ते म्हटले काय मी मागवून तुम्हाला देतो पण त्यामध्ये काही कमी होणार नाही, 8,500ला तुम्हाला नोवेलची बसेल. तर दोन्ही मशीन मिळून त्यांनी आम्हाला 32,000पर्यंत सांगितलं की 32पर्यंत जाईल. मग मी म्हटलं की 31,500मध्ये आमचं डन करा. तर नाही बोलले, म्हणजे बऱ्याच वेळ हे चाललं होतं असं बार्गेनिंगची प्रोसेस आणि 500वरून जो काही व्यवहार आहे तो मोडला 1 तास खळखळ घातल्यानंतर. आणि त्यानंतर मग मी यांना म्हटलं की एवढी किरकिर करून जर आपण एखादी गोष्ट घेतोय तर खरंच ती घेण्यामध्ये काही तथ्य आहे का? आपण एखादा ज्यावेळेस मोबाईल घ्यायला जातो हॅपी फेसने जातो, घेऊन येतो, छान वर्क करतो तर छान वाटतं. आणि जर एवढा गोंधळ करून जर मशीन चांगली चालली नसती तर मग कुठेतरी रिग्रेट होतो मनाला की नव्हती घ्यायला पाहिजे असं. त्यानंतर ते काय म्हटले की ठीक आहे 500 कमी करतो पण जे काही ट्रान्सपोर्ट चार्जेस असतील ते तुम्ही तुमचे पे करा, म्हणजे तुमच्या पैशातून तुम्ही तुमच्या घरी मशीन घेऊन जाऊ शकता, तर असं त्यांनी सांगितलं. त्यानंतर मग 500 कमी केलं तरीसुद्धा मग जे काही रेंटने आम्ही गाडी आणणार होतो त्यालासुद्धा 500 रुपयेच द्यावं लागले असते ऑब्व्हियसली, त्यामुळे मग तिथे काय आम्ही घेतलं नाही. तर मग मी यांना म्हटलं की जाऊ द्या आपण सिटीमधूनच घेऊयात, तर हे काही जुळून देण्यासारखं नाही. मग त्या दिवशीसुद्धा कॅन्सल झालं. आणि येता येता वेळेस मग काय झालं, माझ्या असं लक्षात आलं की आपण एकदा इकडे विचारून पाहूयात, कारण खूप दिवसांपूर्वी आम्ही त्या नवीन शॉपमध्ये विचारायला गेलो होतो, नवीनच स्टार्ट झालं होतं, काम वगैरे चालू होतं त्यांचं आतलं काही फर्निचरचं वगैरे असं POP वगैरे जसं बसवतात तसं. तर म्हटलं चला एकदा चक्कर मारायला काही हरकत नाही आणि गेलो. त्यावेळेस ना त्यांनी म्हणजे एकदम लगेच कॅल्क्युलेशन वगैरे केलं. त्यांच्याकडे सुद्धा नोवेल कंपनीची ओव्हरलॉकची मशीन नव्हती. ते आम्हाला म्हणत होते की मार्वल कंपनीची घ्या, कारण की मार्वलचंच जे काही मशीन आहेत त्या सर्व त्यांच्याकडे होत्या. पण मी म्हटलं नाही, तुम्ही एक दिवस लेट द्या पण नोवेल कंपनीचंच ओव्हरलॉकची मशीन द्या. आणि हे नोवेलची त्यांच्याकडे फ्रँचायसीच होती, त्यामुळे नोवेलच्या खूप साऱ्या मशीन होत्या त्यांच्याकडे. तर मग ह्या नोवेल कंपनीची घ्यायची आम्ही डिसाईड केली. तर याच्यामध्ये सुद्धा 2 मॉडेल जे आहेत ते त्यांच्याकडे होते, बरेच होते, म्हणजे जसं लेदर शिवण्यासाठी, सोफा सेट शिवण्यासाठी, जीन्स पॅन्टवर चालणारी किंवा अशा साध्या हायस्पीडच्या मशीन, असं खूप सारं त्याच्यामध्ये प्रकार आहेत. आता डिटेल मला नाव वगैरे काय माहीत नाही, त्यामुळे काय एवढं जास्त मला सांगता येणार नाही. आणि नको असलेली माहिती सांगायला जर म्हणजे ज्या गोष्टीविषयी माहीत नाही ते त्याच्याविषयी बोलण्यात काही पॉईंट नाही, त्यामुळे जे काही मॉडेल असतील ते तुम्ही गुगलला वगैरे सर्च करू शकता. तर त्याच्यामध्ये ना हे जे डिस्प्ले आहे ना, हा जो दिसतोय जो काही डिस्प्ले, तर दुसरी जी मशीन होती त्याला डिस्प्ले नव्हता आणि त्याची जी किंमत होती ती 1000 रुपयाने कमी होती. मग म्हटलं ही चांगली आहे, तर म्हटलं हीच घेऊयात. तर सुरुवातीला मग जे काही कॅल्क्युलेशन आहे ते त्यांनी केलं आणि दोन्ही मिळून ते ती 4 राऊंड होईल असं ते सांगत होते. तर म्हटलं इथं तर खूपच जास्त होते, मग नको. मग मी एक फायनल त्यांना सांगितलं की 31,500मध्ये आम्ही घेऊ शकतो, पहा झालं तर डन करा, आजच जो काही ॲडव्हान्स आहे मी तो तुम्हाला देते आणि गुरुवारच्या दिवशी म्हणजेच गुरुपौर्णिमेच्या दिवशी मला मशीन ज्या आहेत त्या दोन्ही भेटल्या पाहिजे, भलेही त्या चालू नाही झाल्या तरी चालेल, पण घरामध्ये गुरुवारीच आल्या पाहिजे. तर असं काहीसं मी त्यांना म्हटल्यानंतर मग जो काही व्यवहार आहे तो फिक्स झाला, ॲडव्हान्स पे केला. त्यानंतर पे लिस्ट वगैरे सर्व त्यांनी बनवून आम्हाला दिली आणि त्यानंतर मग गुरुवारी जी काही मशीन आहे त्या घरी आल्या. तर थोडक्यात मला तुम्हाला हे सांगायचं की 31,500मध्ये ज्या काही दोन्ही मशीन आहेत त्या मला बसलेल्या आहेत, कारण की मी दोन घेतल्या. जर तुम्ही आपण एखादी गोष्ट घ्यायला गेलो, समजा साडी घ्यायला गेलो शॉपमध्ये, तर आपण काय म्हणतो, मी अजून एक घेते, तुम्ही कितीला देताल. आता हे जनरली बायकांच्या बाबतीत मी सांगते, माझ्या बाबतीतसुद्धा असंच होतं, मी असंच करते. तर म्हटलं चला एकाच दोन मिळून जर आपले 1000 ते 1,500 रुपये वाचत असतील तर दोन्ही मशीन घेऊन टाकूयात. नंतर असं केलं होतं की ओव्हरलॉकची राहून देऊयात, फक्त हायस्पीड घेऊयात, पण छान डीलमध्ये भेटली त्यामुळे दोन्ही घेऊन टाकल्या. जर तुम्ही सिंगल घ्यायला गेले तर ही 24,500ला बसते, जी काही नोवेलची मशीन तुम्हाला पाठीमागे दिसते ती, आणि जर ओव्हरलॉकची घ्यायला गेली तर 8 ते 8,500 हजारापर्यंत तुम्हाला भेटेल. मी दोन्ही सोबत घेतल्या त्यामुळे 31,500मध्ये मी दोन्ही मशीन घेतलेल्या आहेत. आणि जी काही नोवेलची सर्व्हिसिंग असणार आहे, म्हणजे काही प्रॉब्लेम वगैरे आला तर 1 वर्षापर्यंत ते फ्री राहणार आहेत. ज्या दिवशी गुरुवारी मशीन ज्या आहेत त्या घरी पोहोचल्या त्यावेळेस सेकंड डेला त्यांचा जो काही पर्सन आहे त्याने येऊन जे काही मशीन आहेत त्या स्टार्ट केल्या. तर स्टार्ट करणं म्हणजे काय, फक्त धागा वगैरे कसं बसवायचं किंवा ऑइल कसं ओतायचं वगैरे हे सर्व गोष्टी त्या सांगतात. त्यानंतर ओव्हरलॉकचा धागा वगैरे कसा निडलमध्ये बसवायचा, म्हणजे थोडंसं अवघड जातं, डिफिकल्ट आहे. आणि दुसरा एक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे तुमच्या खूप कमेंट होत्या की तुमचा एक्सपिरियन्स कसा राहिला या मशीनसोबत. तर लिटरली मी 2 दिवस मशीनवरती बसले नाही, कारण की मला खूप स्पीडने काम झाल्यासारखं वाटायचं आणि माझी जी फुल सेटलची मशीन आहे त्या मशीनची मला सवय होती, त्यामुळे ह्या मशीनची मला खूप भीती वाटायची. 2 दिवस मी काहीच काम केलं नाही, फक्त पाहिलं वगैरे, म्हणजे कोणतं ॲडिशनल फीचर्स आहे किंवा काय वगैरे थोडंसं बेसिक मी तुम्हाला सांगून देईल की मशीनच्या रिलेटेड कसं आहे. आणि त्यानंतर जी काही ओव्हरलॉकची मशीन आहे ती तर चांगलीच चालते, अजून ऑइलिंग वगैरे मी काही केलेलं नाही. पण आता ह्या मशीनची मला इतकी सवय लागली की त्या मशीनवरती मला काम करावंसं वाटत नाही, म्हणजे असं ही एक फॅक्ट आहे. जर तुमच्याकडे शिवणकामाचं खूप लोड असेल ना तर त्या मशीनवरती साधारणतः मला 1 सव्वा तास 1.5 तास जायचा, म्हणजे जर कटिंग वगैरे करून शिवायचं म्हटलं तर. पण फिनिशिंग वगैरे खूप छान होतं. जर 95% त्या मशीनवर फिनिशिंग येत असेल ना तर 100% ह्या मशीनवरती फिनिशिंग येतं. भले तुम्हाला शिवणकामामधलं एवढं जास्त काही जमत नसेल पण तरीसुद्धा ब्लाऊज शिवल्यानंतर खूप छान अट्रॅक्टिव्ह दिसतो.
तर असं काहीच ह्या मशीनच्या बाबतीत आहे. फिनिशिंगला एक नंबर आहे. स्पीडने काम होतं. तुम्ही स्पीड तुमच्या मनाने ॲडजस्ट करू शकता. 1500, 2000, 2500 असं पद्धतीने आहे. आता सुरुवातीला मला 2000च्या स्पीडनेच मी काम केलं 3 ते 4 दिवस आणि त्यानंतर आता 3500वरती हे स्पीड आहे, त्यावरती की मी काम करते. आणि खाली पॅन्डल आहे, त्यामुळे काय होतं, तुम्ही तुमच्या म्हणजे तुमच्या गतीने तुम्ही काम करू शकता, तुमच्या स्पीडने, तुमच्या ॲडजस्टमेंटनुसार की तुम्हाला किती स्पीडने मशीन चालवायचं आहे. थोडक्यात ह्या मशीनचे फायदे तुम्हाला सांगते की जी काही मशीन आहे ना ती ऑटो लुब्रिकेटेड आहे, म्हणजे एकदा ऑइल ओतल्यानंतर 2 ते 3 महिने त्याला ऑइलची गरज पडत नाही. जे नॉर्मल रेग्युलर मशीनला ऑइल येतं ना त्याच्यापेक्षा वेगळं ऑइल आहे याचं, तर ते टाकल्यानंतर 2 महिन्यानंतरच तुम्हाला त्याच्यामध्ये ऑइल टाकायचं असतं. व अदरवाईज जर तुमची फुल सेटलची जी काही मशीन आहे ना त्याला डेली ऑइलिंग करावं लागतं, तर ही जी प्रोसेस आहे ती याच्यामध्ये नाही, त्यामुळे पटकन ब्लाऊज कट केला की तुम्ही शिवायला बसू शकता. या व्यतिरिक्त जी काही मशीन आहे ती ऑटो लुब्रिकेटेड आहेत, मी सांगितलं स्पीडने काम होतं विथ फिनिशिंग, म्हणजे फिनिशिंग पण खूप छान अप्रतिम येते. ज्यावेळेस तुम्ही पायपिंग वगैरे करता त्यावेळेससुद्धा फिनिशिंग खूपच छान येते. तर हे 2-3 असे ह्या मशीनचे फायदे आहे. आणि ओव्हरलॉक मशीन तर तुम्हाला माहीतच आहे की ओव्हरलॉक केल्यानंतर तर काही प्रश्नच नाही, ह्या मशीनने एवढी छान फिनिशिंग येते. ओव्हरलॉक केल्यानंतर तर 100% फिनिशिंग झाली, खूपच छान दिसतं, ब्लाऊज एकदम अट्रॅक्टिव्ह डेकोरेटिव्ह वाटतो, तर आणि पाहायलासुद्धा खूप छान वाटतो. आणि फायनल एक मी तुम्हाला एक महत्त्वाची टिप्स देते, ज्यावेळेस तुम्ही मशीन घ्यायला जाता ना त्यावेळेस ते आपल्याला खूप फोर्सफुली त्यांच्याकडे जे काही मॉडेल आहे ना ते घेण्यासाठी आपल्याला भाग पाडतात, म्हणजे की घ्या चांगलं आहे. पण जर तुम्ही घरून एखादी गोष्ट ठरवून गेला असाल की ह्या ह्या ब्रँडचीच मला गोष्ट पाहिजे आहे, तर त्या ब्रँडवरती स्टक राहा आणि तेच ब्रँड घ्या, कारण की घेता वेळेस व्यवहार होईपर्यंत ते खूप लोक जे आहेत ते गोड गोड बोलतात आणि त्यानंतर जेव्हा काही प्रॉब्लेम वगैरे येईल त्यावेळेस टायमिंगवरती हजर राहत नाही मशीन नीट करण्यासाठी. आता काय झालं, ओव्हरलॉक मशीन जी आहे ना ती धागा सोडून चालते, तर मी त्यांना काल मेसेज टाकला होता की जी काही ओव्हरलॉकची मशीन आहे ना ती धागा सोडते, म्हणजे व्यवस्थित ओव्हरलॉक होत नाही आहे. तर त्यांनी मेसेज अजूनसुद्धा सीन केलेला नाही आहे, म्हणजे आता नेक्स्ट डे आहे तरीसुद्धा सीन केलेला नाही. अजून मी कॉल वगैरे काही केला नाही, कारण की म्हटलं चला ॲडजस्टमेंट होत असेल तर पाहूयात, थोडंफार धागा सुटतोय पण ते व्यवस्थित असलेलं गरजेचं आहे. आता ही नोवेल कंपनीची मी त्यांच्या शॉपमधून घेतली आणि हे नोवेलसुद्धा मी त्यांच्या शॉपमधून घेतली, तरीसुद्धा ही जी ओव्हरलॉकची नोवेलची मशीन आहे याची जर काही सर्व्हिसिंगची गरज पडली तर त्यांचा जो काही मनुष्य आहे तो सिटीमधून येणार आहे, म्हणजे ज्या कंपनीकडून त्यांनी घेतलेली आहे तिकडून मला जी काही कंप्लेंट असेल ती रेज करावी लागेल. आणि त्यानंतर मग एक नंबर त्यांनी दिला आहे का हा डायल केल्यानंतर मशीनचं जे काही रिपेअरिंग असेल ते होईल, त्यासाठी त्या नंबरवरती कॉल करून मग ती जी काही ओव्हरलॉकची मशीन आहे ती नीट करण्यासाठी त्यांचा मनुष्य येईल. अदरवाईज ह्या हायस्पीड मशीनमध्ये जर काही प्रॉब्लेम आला तर ते स्वतः येऊन नीट करतील शॉपमधला माणूस. पण जर ओव्हरलॉक मशीनमध्ये काही प्रॉब्लेम झाला तर 2 दिवस लागतील त्यांचा माणूस येण्यासाठी आणि जी काही कंप्लेंट आहे ती रेज केल्यानंतर 2 दिवसांनी येईल असं त्यांनी सांगितलं. त्यामुळे अजून तरी कोणी त्याला पाहायला आलेलं नाही आणि मी सुद्धा कंप्लेंट काय टाकलेली नाही. म्हटलं पाहूयात, मी थोडंसं धागा इकडे तिकडे करून पाहिलं, त्यानंतर मग आता छान चालते. तर असं काहीसं आहे. म्हणजेच जर तुम्ही कोणत्याही ब्रँडची मशीन घ्या किंवा सर्व्हिसिंगच्या रिलेटेड असेल किंवा काही प्रॉब्लेम आल्यानंतर ह्या सर्व गोष्टी विचारून घ्या, किंमत व्यवस्थित पहा, कारण की 1000-1500 रुपयांनी ती जी काही वस्तू आहे त्याची रेट जे आहे ते आपल्याला जास्तच सांगतात.
आता एक ताईच आहे वाघोलीमधल्या, त्यांनी सुद्धा जी काही मशीन आहे ती सिटीमधूनच घेतली, पण त्यांना 23,000ला पडली आणि ही जी मशीन आहे ती मला 24,500ला पडली. तर असं काहीसं आहे. बऱ्याच म्हणजे जर एखादी गोष्ट घ्यायची म्हटलं ना तर 2-3 ठिकाणी चौकशी करा आणि त्यानंतरच घ्या. तर चला एक जनरल जी काही इन्फॉर्मेशन आहे मशीनची मी तुम्हाला दाखवते. तसा तर मशीनबद्दल काही तुम्हाला डिटेल व्हिडिओ पाहिजे असेल, म्हणजे धागा वगैरे कसा हे करायचा किंवा वर्क कशी करते या रिलेटेड जर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल तर मला नक्कीच कमेंट करून सांगा, त्यावरती सुद्धा मी व्हिडिओ नक्कीच घेऊन येईल. तर सुरुवातीला जे आहे ना स्विच बोर्ड जो काही आपला रेग्युलर असतो ना त्यापेक्षा मोठा असा स्विच बोर्ड याच्यासाठी लागतो. त्यानंतर इथे दोन हँडल दिलेले आहेत, जो की एक मेन धागा आपण जो काय आहे तो इकडे शिवण्यासाठी वापरतो आणि दुसरं जे आहे ते बॉबिन भरण्यासाठी वापरतो, जो काही इकडं तुम्हाला दिसतोय तो, आणि हा जो आहे तो रेग्युलर स्टिचिंगसाठी वापरतो. त्यानंतर मग जो काही धागा होण्याची प्रोसेस वगैरे आहे ती सर्व जी काही जनरल आहे, एक दोनदा तुम्ही जर केलं ना तर खूपच सोपं आहे, इझी आहे. स्टार्टिंगला थोडंसं अवघड वाटू शकतं. त्यानंतर इथे बॉबिन भरण्यासाठी जे काही हँडल आहे ते दिलेलं आहे. इथे जे आहे ते स्पीड ऑपरेट होतं. डिटेल व्हिडिओ पाहिजे असेल तर मला नक्कीच कमेंट करून सांगा. त्यानंतर इथे जे काही आपली स्टिचिंगची टीप असते ती ॲडजस्ट होती. इथं जे आहे ते आपले जे काही शिलाई काम केल्यानंतर शेवटची टीप असते ती लॉक करण्यासाठी हे जे आहे ते दिलेलं आहे. खाली असं पॅन्डल आहे जेणे की आपण स्पीड ऑपरेट करू शकतो. या व्यतिरिक्त पाठीमागून सुद्धा जे आहे ते इथे हँडल दिलेलं आहे, जेणे की आपण जे काही हे आहे फूट आहे ते ऑपरेट करू शकतो. म्हणजे जर वर करायचे किंवा खाली करायचे अशा पद्धतीने हे सेफ्टीसाठी दिलेलं आहे, जेणेकरून की बोट वगैरे त्यामध्ये जाऊ नये. तर ह्या सर्व गोष्टी बेसिक आहे. त्यानंतर मग जो काही बोर्ड आहे तो सुद्धा खूप लांबलचक आहे, जागासुद्धा रुंदीने लांबीने खूपच जास्त आहे. इथे तुम्ही तुमचं छोटं फार इन्स्ट्रुमेंट जे आहे ते ठेवू शकता, म्हणजे चॉक, ओपनर वगैरे, हुक वगैरे असं ठेवू शकता. तर हे झालं हायस्पीड मशीनच्या बाबतीत. जास्त काही नाही, फक्त स्पीडने काम होतं, फिनिशिंगने काम होतं आणि छान वर्क करते, काम करायचा सुद्धा कंटाळा वगैरे जाणवत नाही. त्यानंतर आता पाहूयात आपण ओव्हरलॉक मशीनचं. तर ओव्हरलॉक मशीन म्हणजे एकदम छोटं जे काय आपली हाफ सेटल मशीनचा बोर्ड असतो ना त्याच्यापेक्षा हाफ बोर्ड जे काही स्टँड आहे याला भेटतं. तर अशा पद्धतीने. त्यानंतर ओव्हरलॉक मशीनचं थोडंफार धाग्याचं तुम्हाला वाटू शकतं. तर सुरुवातीला जे आहे ना मी वेगवेगळ्या कलरचे इथे धागे लावले होते. एक पावडर ब्ल्यू कलरचा आहे, एक लाईट ग्रे कलर आणि एक हा जो आहे तो पूर्ण व्हाईट होता. स्टार्टिंगला ज्यावेळेस ते चालू करून द्यायला आले ना त्यावेळेस माझ्याकडे धागे नव्हते, त्यामुळे हे धागे मी बसवले आहेत. इथे थोडंसं कॉम्प्लिकेटेड आहे जे काही धागे वगैरे त्यामध्ये ओवायचे आहेत ते, पण एकदा माहीत झाल्यानंतर काहीच प्रॉब्लेम नाही. बाकी मी याचं असं काही पाहिलेलं नाही. त्यानंतर नोवेलचं तुम्ही इथे पाहू शकता, हा एक नंबर त्यांनी दिलेला आहे. शक्यतो तरी हा मॉडेल नंबर असावा असं मला वाटतंय. आणि त्यानंतर जे काही ही नोवेल हायस्पीड मशीन आहे ना तिचं मॉडेल नंबरसुद्धा मी तुम्हाला एकदा दाखवते, जेणेकरून की जर तुम्हाला घ्यायचं असेल तर नक्कीच तुम्ही घेऊ शकता. तर हा जो नंबर आहे ना तो आहे मॉडेल नंबर मशीनचा. मी तुम्हाला स्क्रीनवरती सुद्धा देईल, म्हणजे जेणेकरून की तुम्हाला पाहता येईल जर तुम्हाला घ्यायचं असेल तर.
NL9100A2QX हा याचा मॉडेल नंबर आहे. त्यानंतर इथे QR code दिलेला आहे. हा स्कॅन करून सुद्धा मशीनचा पूर्ण डेमो तुम्ही पाहू शकता की वर्क वगैरे कसं करायचं आहे. तर अशा पद्धतीने जी काय आहे ती ओव्हरलॉक आणि माझी हाय स्पीडची मशीन आहे. जर तुमचे काही प्रश्न असतील तर मला नक्कीच कमेंट करून विचारा. त्याची उत्तरं जे आहेत ती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. अदरवाईज जर काही मोठा व्हिडिओ पाहिजे असेल तर ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. या व्यतिरिक्त अजून जर काही टॉपिकवरती तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असतील तर ते सुद्धा मला नक्की कळवा. तर चला, भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. बाय.